मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये दर महिन्याला वितरित होणार आहेत. त्यासाठी मित्रांनो हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. तर कोणत्या महिलांना हे पंधराशे रुपये मिळालेले आहेत किंवा कोणत्या महिला याच्यासाठी पात्र आहेत आणि कोणत्या महिलांना ह्या यामधून या योजनेमधून अपात्र करण्यात येईल त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो महिलांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देखील समोर आलेली आहे, ती कोणती आहे त्याविषयीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाचे वेगवेगळे निर्णय दिवसेंदिवस बदलत चाललेले आहेत. अगोदर काय झालं होतं, अगोदर ज्या महिलांच्या घरी राशनमध्ये नाव असणाऱ्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे त्यांना मिळणार नव्हते. त्यानंतर स्टार्टिंगला झालं होतं उत्पन्न लागत होतं, महिलांचे जन्मस्थळ कुठलं आहे ते लागत होतं, त्याच्यानंतर तुमचा रहिवासी दाखला लागत होता तहसीलचा, असे बरेच नियम चेंज वगैरे झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो महिलांना कोणत्या महिला यासाठी पात्र ठरणार आहेत, तर मित्रांनो ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत, असे नाही की अदर क स्टेटच्या महिला आहेत आणि इकडं लग्न करून आलेल्या आहेत ह्या अपात्र आहेत, असं काही नाही. ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत, ज्या महिलांकडे महाराष्ट्राचं आदिवा देशाचं आधार कार्ड वगैरे, मतदान कार्ड वगैरे, पंधरा वर्षे जुनं मतदान कार्ड असो किंवा राशन कार्ड असो, हा पुरावा आहे, किंवा पिवळं राशन कार्डमध्ये नाव आहे किंवा केसरी राशन कार्डमध्ये नाव आहे, अशा महिला देखील यामध्ये पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो काही महिलांना आता असा डाऊट यायला आहे की आमच्याकडे तर जुनं मतदान कार्ड नाही, आम्ही झालं चार पाच वर्ष झालं आमच्या लग्नाला, मग आम्ही काय लावायचं? तर त्यांनी काय करायचं, वयाचा पुरावा असेल तर वयाचा पुरावा लावायचा आहे, ते देखील नसेल तर तुमची टी सी असते, टी सी तुम्हाला शाळेमधून कॉलेजमधून मिळून जाईल, ती टी सी तिथे अपलोड करायची आहे. आता काय झाले, ज्या कोणत्या महिला यामध्ये पा अपात्र ठरणार आहेत, तर ज्या महिलांनी आधार कार्डची तिथं अपलोड करण्यामध्ये आधार कार्डची फ्रंट साईड अपलोड केलेली आहे, बॅक साईड अपलोडच केलेली नाही, मतदान कार्डसुद्धा ज्या महिलांनी फ्रंट साईड अपलोड केलेलं आहे, बॅक साईड अपलोड केलेलं नाही. त्याचबरोबर मित्रांनो काही महिला ज्या एस टी बसमध्ये जाण्यासाठी प्रवासासाठी फुकट म्हणा किंवा अर्ध्या तिकिटाने जाण्यासाठी वय वाढवून घेतलेलं आहे आधार कार्डवर, अशा महिला देखील यामध्ये अपात्र ठरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ज्या महिलांनी राशन कार्ड मध्ये नाव दिलेलं नाही किंवा आता असं सांगण्यात येत आहे की तुम्ही हमीपत्र द्या, परंतु मित्रांनो शासनाचे वेगवेगळे निर्णय चालू आहेत, हमीपत्र द्या, हे द्या, ते द्या. तर मित्रांनो असं जर असतं तर महिलांना सरसकटच राशननुसार किंवा राशन नंबर आता ऑनलाईन झालेला आहे तर त्याच्यानुसार सरसकट महिलांच्या खात्यावर पैसे वितरित झाले असते. कुठे ना कुठे काही ना काहीतरी त्रुट्या तुमच्या अर्जामध्ये निघणार आहेत, सर्वच महिला पात्र ठरतील असं नाही. तर मित्रांनो सर्वच महिला अपात्र देखील ठरतील असं सुद्धा नाही.
इतर राज्याच्या महिला ज्या आहेत त्यांना आपल्या जे नवऱ्याचं किंवा पतीचं म्हणायचं त्यांचा देखील पुरावा वगैरे चालणार आहे, इतर राज्याच्या महिला असतील तर. तर हे मग पैसे कोणत्या कोणाच्या खात्यावर वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता सध्या अर्ज अप्रूव्ह होण्यासाठी होण्यासाठी चालू झालेले आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे भाऊबीजची भेट म्हणून तुम्हाला हे पंधराशे रुपये किंवा दोन हप्त्याचे एकदाच तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. परंतु मित्रांनो, यामध्ये देखील आता एक तफावत निर्माण झालेली आहे, ती म्हणजे ही योजना राज्य शासनाकडून तर अप्रूव्ह झालेली आहे, परंतु कोर्टाकडून म्हणा, विरोधी पक्षाकडून म्हणा किंवा अर्थमंत्र्यांकडून म्हणा ही रिजेक्ट होण्याच्या मार्गावर दिसत आहे. कारण की हा एवढा निधी दर महिन्याला आणायचा कुठून, हा देखील अर्थसंकल्पामध्ये प्रश्न पडलेला आहे. तर ही योजना किती दिवस टिकून राहील? आता काही जण म्हणत आहेत एक दोन हप्ता पडणार, निवडणुकीपर्यंत पडणार, परंतु मित्रांनो मला तर नाही वाटत की ही योजना सुरळीतपणे चालू राहील. कारण की दर महिन्याला आजपर्यंत जवळपास एक तारखेपासून म्हणा किंवा तीन तारखेपासून म्हणा आजपर्यंत चाळीस ते पंचेचाळीस लाख फॉर्म या या योजनेअंतर्गत भरण्यात आलेले आहेत महिलांच्या नावावर. तर मित्रांनो, यासाठी दर महिन्याला निधी कुठून आणणार शासन, अर्थमंत्र्यांनी याबाबत चिंता व्यक्त केलेली आहे. तर सध्या तर रक्षाबंधनचा तुम्हाला हप्ता मिळून जाईल. तर हा हप्ता तुम्हाला रक्षाबंधन ज्या दिवशी असेल त्या दिवशी भाऊबीज म्हणून डी बी टीच्या माध्यमातून तुमचे जर आधार बँकेला लिंक असेल त्या माध्यमातून तुमच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर ही व्हिडिओमधली माहिती आवडली असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.